बापू या महिलांनी हा कार्यक्रम इंस्टाग्रामवरती पाहिलाय, युट्यूबवरती पाहिलाय, परंतु आज बापूंच्या माध्यमातून आणि सौभाग्यवती सिंधुताई यांच्या माध्यमातून आणि भारतीय शेतकरी कामगार पक्ष एखतपूर जिल्हा परिषद गट अंतर्गत या कार्यक्रमाचं आयोजन आज तब्बल महाराष्ट्रामध्ये आजचा जर प्रयोग आपण पाहिला नऊ हजार पाचशे पंचेचाळीस हा प्रयोग आहे. आदरणीय कैलासवासी आमदार भाई गणपतरावजी देशमुख साहेबांचे नातू, अर्थातच आपल्या सर्वांचं लोकप्रिय व्यक्तिमत्व, युवा नेतृत्व आदरणीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख जे आज सांगोला तालुक्याचे विद्यमान लोकप्रिय आमदार आहेत. कमी येतोय, फक्त वाकीतल्या महिलांचा आवाज येतोय, जिल्हा परिषद गटाचा आवाज पाहिजे मला. आवाज, अरे आवाज कुणाचा, अरे आवाज कुणाचा? नक्कीच ज्यांची तुम्हाला उत्सुकता होती नाना, तुम्ही याच्या आधी गर्दी बरीच कमी होती, मला वाटतं तुमचं लाईव्ह लोकेशन सगळ्या महिलांनी.
सूर्यकोटि समप्रभा भवानी सदा तेरा हाथ रहे. साई बाबा तू हमेशा मेरे साथ रहे, मेरे सर पे सदा तेरा हाथ रहे, मेरे सर पे सदा तेरा हाथ रहे, शिरडी वाले तू हमेशा मेरे साथ रहे. सनईचा सूर कसा वाऱ्यानी धरला, डोल भोगो लागला लागला, विजेचा कसा कसा कडकड लागला.
आला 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 माझा गणराजा. गणपति देवा तुमसे बढ़कर कौन, स्वामी तुमसे बढ़कर कौन, और तुम्हारे हमसे बढ़कर कौन, स्वामी तुमसे बढ़कर कौन, स्वामी तुमसे बढ़कर कौन, बाबा तुमसे बढ़कर कौन. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. चालू ठेव, चालू ठेव. मेरे रश्के कमर हो, मेरे रश्के कमर, तूने पहली नजर, हाँ, जब नजर से मिलाई मजा आ गया. मेरे रश्के कमर, मेरे रश्के कमर हो, मेरे रश्के कमर, तूने पहली नजर, मेरे रश्के कमर, तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया. मेरे रश्के कमर. डान्स केला तरी चालतंय. जॉनी जॉनी बाई सचिन, असं वाटायला मराठी शाळेमध्ये आलोय रे. एक नंबर सगळ्यांचं पाठ झालंय. आता मी गाणं गाणार आहे. सह्याद्री, तुला माझं चॅलेंज आहे की तुमच्या बाजूपेक्षा आमच्या या बाजूचा आवाज मोठा येणार आणि गाणी सुद्धा आम्ही जिंकणार, बरोबर का? पैसे गिनते ना साथीचे, कपडे माईचे, कहता है मेरा आपके आजाद में क्या किया क्या किया क्या किया क्या किया, तेरा नाम लिया. उभ्या गावाची शेताला राखणीला. या या हा.
तेजस्विनी बालाजी विश्वनाथ. नाव घ्या, नाव घ्या, नाव तरी काय घ्यायचं? बालाजी नावाला शेवटी
कसा आहे धिंगाणा बघा आमच्या वाकीत जाळंदूर संघाचा बघा,
तोच म्हणलं सोनूचे पप्पा असं मी म्हणत असेल. वहिनी ते असं करा ना, इकडून पण करा, असं इकडून करा करा, चांगलं असतंय ते. हा हो, तुम्हाला माहिती आहे का, हे सिंगल खाली आलं ना इकडून असं करा, असं आलं ना, स्ट्रेंथनिंग कंडिशनर शॅम्पू केला ना,
भयंकर गर्दी आहे बघा जाळंदूर संघाचा. बघू शकता पुरुषांची सुद्धा भयंकर गर्दी आहे बघा. होम मिनिस्टर कार्यक्रमाला वाकीत धिंगाणा नुसता बसायचा आहे का, एवढी गर्दी झाली आहे बघू शकता मित्रांनो.
मळ्यात बरोबर, तळ्यात. वहिनी खाली सोडा, घाण दिसतंय हो. कसं वाटतंय ते? चांगलं नाही दिसत ते फोटो काढताना. चलो रेडी साईराम. मळ्यात बरोबर, तळ्यात बरोबर, मळ्यात बरोबर. रेडी. ही झाली प्रॅक्टिस. आता कोण ना कोण आउट व्हायला चालू होणार. रेडी. मळ्यात बरोबर, मळ्यात रेडी, मळ्यात. अशाच कडे जावा. हा, आता मी ज्यांच्या ज्यांच्या बाजूला उभं राहील त्यांच्याकडे नीट लक्ष ठेवा, त्यांचा सत्यनारायण मी घालतो लगेच. रेडी. तळ्यात बरोबर ना वहिनी? तळ्यात राहू दे. ये इकडे. वहिनी कशा आहात तुम्ही? बरे आहेत का?
हो.
कसं चालू आहे संसार?
चांगला चालला, चांगला चाल.
हा, कुठल्या गावचे?
सोनके.
सकाळी इकडे. चलो रेडी. हा, चालेल, शिट्टीच मारते. हा रेडी. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, हे सांगितलंय तरी तुम्ही आउट होता. बघायचं, तळ्यात मळ्यात. आंखों से तूने ये क्या कह दिया, आ गई दिल अब समझने लगा, कुछ तो होने लगा. तुमचं लग्न कसं झालं? लव्ह मॅरेज असेल वाटतंय मला.
हो. हो.
लव्ह मॅरेज आहे ना? मला कसं कळलं?
नाव घेतल्यावर.
दिल के अंदर त्यात काय बंदर ना अंदर. हा, कुठं ओळख झाली वहिनी त्यांची ओळख कुठे झाली? ओळख इथंच गावात.
इथेच.
हा, आणि प्रपोज कोणी केला?
त्याने.
हे हे काय म्हणले सोनूचे पप्पा?
काय नाही, माझ्याशी लगीन करतेस का?
हा, मग तुम्ही काय म्हणले?
मी नाही म्हणले होते.
का का पण का नाही म्हणले? बिचारा चांगला माणूस आमचा भाऊ. हा,
का?
काय म्हणले तुम्ही मग? मग पुन्हा हो का म्हणले? मग
पुन्हा गेलो मी. पळून.
पळून गेले. अरे देवा, मी प्रगती विचारली, तुम्ही पिकअप म्हणले, ठीक आहे. लेकर झाले सांगते ती काय? भांडणं बिंडणं होते ती का? भांडणं होतात? महागारी कोण घेत
मीच.
का? वहिनी समोर समोर पहिल्यापासून. दुनिया में भी आ गए प्यार ना किया तो क्या किया, दुनिया में भी आ गए प्यार ना किया तो क्या किया, दिल ना दिया. प्रश्न उत्तर विचारायला तुम्ही जाऊन येता का त्याला? पाठवा म्हणून तरी. हे गाणं कोणी कोणी ओळखलं? वहिनी मोठा फुगा फुगवायचा, मोठा बारका फुगा असणाऱ्यांना मी आऊट देणार आहे. चला पटपट अजून. ओके, चला पटपट अजून यायचंय का कोणाला? पटपट या. छोटी बक्षीस मागवली का? आवचे गेटवर कोणत्या जिल्हा परिषद गटात हा कार्यक्रम चालू आहे? हा नाही हो, कोणत्या जिल्हा परिषद गटात कार्यक्रम चालू आहे? यायला लागलेत का?
अगं बाबा तुझा फुगा कुठं या?
या या या.
अगं हिचा फुगा बी कुठला की रे देवा.
येस, आणा की अजून दोन तीन. उभं राहत वहिनी बक्षीस घ्यायला. प्रश्न पुढचा, प्रश्न पुढचा. आदरणीय आमदार बाबासाहेब देशमुख यांचा वाढदिवस खऱ्या अर्थानं किती तारखेला आहे? हात वर करायचा, फक्त हात वर करायचा. खूप छान म्हणतात मॅडम. हा, बापूंचा, हा सांगा.
हो, तीन जानेवारीला वाढदिवस आहे आमदार साहेबांचा. द्या ना बक्षीस आणा. येस, उभा आहे. उत्तर बरोबर आहे, तीन जानेवारीला वाढदिवस आहे. येस. प्रश्न पुढचा, आदरणीय उद्योगपती मोहन बापू अलदर यांचं निवासस्थान कुठे आहे? ते कुठे राहतात? बरोबर पत्ता सांगायचा पण.
तळेवाडी.
बरोबर आहे का? बरोबर आहे, देऊन टाका यांना. येस. प्रश्न पुढचा, प्रश्न पुढचा, आपल्या शेतकरी कामगार शेतकरी कामगार पक्षाच्या झेंड्याचा रंग कोणता आहे? लाल भडक. येस. जो उद्योग समूह आहे, उद्योगपती आहेत, त्यांच्या उद्योगाबद्दल आणि त्यांच्याबद्दल माहिती सांगायची. तुम्हाला कसं वाटलं किंवा त्यांनी हा कार्यक्रम राबवलाय, कोण बोलणार या या जोडीबद्दल, त्यांनी हा कार्यक्रम राबवला याबद्दल? बोल बोल बोल, ये बाळा, चल. येस, ये इकडं, चल.
बापू आणि सिंधुताई यांनी हा कार्यक्रम अ, ठेवल्याबद्दल मला खूप छान वाटलं आणि बापू ह्यांचा उद्योग अ, व्यापार हे आहे, ते व्यापार करतात.
बेस्ट.
येस. प्रश्न पुढचा, प्रश्न जा ना, जा की, जा रे बाबा जा, मला काम धाम करू दे. तुम्ही नक्की मम्मी आहेत ना त्याची? येस, जाऊ दे, धन्यवाद. गाणं म्हणायला चालू केल्यावर मी चालू असं म्हणणार आहे. काय म्हणणार आहे? चालू म्हणल्यावर गेम चालू होईल. आणि गेम असा आहे, आपला फुगा वाचवायचा आणि ह्या काडीला दुसऱ्याचा. कळलं? समजा कोणाकडून कोणाला काडी लागली त्याला मी जबाबदार, आयोजक जबाबदार, एखादी वरण खाली पडली त्याला आम्ही जबाबदार. तुमच्या तुम्ही तिकडं फुगा साडीच्या पदराच्या लपवू नका, बाहेर दिसत. चालू म्हणल्याशी चालू करायचं नाही. उभं राहा, चला वर. सिमरन, निळी साडी. हा म्हणा, मी बोलवतो बोलवतो, बसा. निळी साडी एक. अजून अजून कोणी कोणी गाणं ओळखलं?
बाबासाहेब देशमुख यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर निकिताताई देशमुख यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. दोन्ही हात वरती करू, एकदा जोरदार टाळ्या. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करायचंय. न्यू होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगोला तालुक्याचे विद्यमान लोकप्रिय आमदार, कार्यसम्राट आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर निकिताताई देशमुख यांचं आगमन होत आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक सौभाग्यवती सिंधुताई आलदर आणि सन्माननीय मोहन बापू आलदर यांचं या ठिकाणी मंचावरती आगमन होत आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. या ठिकाणी फेटा बांधणारे कोणी असतील तर मंचावरती आपण मानाचा सन्मानाचा फेटा बांधून या ठिकाणी सन्मान करतो. रघुभाऊ आपण मंचावरती यायचंय. त्यांचा नातू म्हणून पंतप्रधान झालो असतो, परंतु आज तालुक्यानं तुम्हाला याच्यासाठी स्वीकारलं, ज्या आबासाहेबांनी पंचावन्न वर्ष निष्कलंक चारित्र्य संपन्न आणि निष्ठावान नेतृत्वानं तब्बल पंचावन्न वर्ष तालुक्यातल्या जनतेवरती जे प्रेम केलं, चार चार पिढ्या तालुक्याने आबासाहेबांना मतदान केलं आणि त्याच आबासाहेबांच्या रिकाम्या झालेल्या खुर्चीवरती सुद्धा या शून्य जनतेने बाबासाहेबांसारखा तरुण तडफदार आमदार म्हणून आज बसवला. एकदा जोरदार बाबासाहेबांसाठी जोरदार टाळ्या होऊद्या. मंचावरती उपस्थित सर्व मान्यवरांसाठी एकदा जोरदार टाळ्या. आणखी एक मी आपल्याला विनंती करतोय, सौभाग्यवती सिंधुताई आलदर आणि सन्माननीय मोहन बापू आलदर यांच्यासाठी, यांच्या समर्थनार्थ आज तुम्ही सर्वजण उपस्थित राहिला. सर्वांनी आपल्या मोबाईलची टॉर्च लाईट चालू करायची. एकदा बॅग गोडसे आपण देखील मंचावरती यायचंय. अजून सगळ्यांच्या लाईट चालू झालेल्या दिसत नाहीये, सगळ्यांनी आपल्या लाईट चालू करायचे. हा आपला शेतकरी कामगार पक्षासाठी पाठिंबा आहे. ज्यांचे मोबाईल चालू सन्मान सन्माननीय नवनाथजी वाळकंडे आपण देखील मैदानावर मंचावरती यायचं. अजून काही जणांच्या लाईट चालू नाही, तिथल्या काही जणांच्या लाईट, सगळ्यांच्या लाईट बाहेरच्या. हा आपला मोहन बापू आलदर आणि सिंधुताई आलदर यांना पाठिंबा आहे. आणि बापू आम्ही असं समजू की ज्यांचे मोबाईल चालू आहे त्यांचा तुम्हाला पाठिंबा आहे आणि ज्यांचे मोबाईल चालू नाही त्यांच्याकडे मोबाईल नाही, त्यांची काय तर तुम्हाला सोय करावं लागेल. ज्यांचे मोबाईल चालू नाही त्यांच्या रणरागिणी आहोत. आज शेतकरी कामगार पक्षासाठी आपण एखतपूर जिल्हा परिषद गटाच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित राहिला. आदरणीय दीपकजी गोडसे पुरोगामी संघटनेचे अध्यक्ष यांचंही मंचावरती आगमन होतंय. आता या सर्वांसाठी एकदा दोन्ही हात वरती करून जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. बापू आलदरांचा, सौभाग्यवती सिंधुताई आलदर यांचा आवाज कमी येतोय. शेतकरी कामगार पक्षाचा, अरे लाल.
धन्यवाद. सन्माननीय विजयजी नरळे, आपण देखील मंचावरती यायचं.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात रे कान्हा, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी आले वनात. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात. तुझ्यासाठी तुझ्यासाठी हा, रडू नको बाळा नीर पाण्याला जाते, रडू नको बाळा नीर पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन. सासर नाही बहीण निघाली भावाची लाडी नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी. वरती सनई चौघडा शाहू साहेब घेऊन आगरा, नाही तुझ्या आगरा. आगरा. वहिनी, खाली जायचं पळत पळत आणि कुठलंही हापचटीतलं लहान पोरग उचलून आणायचंय. हापचटीतलं, चड्डी त्याचे हाफ पाहिजे, चड्डी त्याचे हाफ पाहिजे, हापचटीतलं. शाळा माझी, शाळा माझी, Stop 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 stop. वहिनी थांबा, वहिनी थांबा, वहिनी गडबड करू नका, सावकाश चला. लेकरं बघा, चला इकडं सावकाश चला. खुर्च्या मिळल्या का? बस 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 रे, जाऊ दे रे, जाऊ दे. हे पक्के थांबले आणि जागा नाही रे, पक्के नको वाजू, थांबे, लेकरं पडायला लागले. बस यस यस यस. वहिनीची फुल पॅन्ट आहे, फुल पॅन्ट आहे. मी हाफ सांगितली होती तुम्हाला, मी हाफ चड्डी म्हणजे तुम्ही फुल आणली.
काय गरीब आहे.
तर द्या. तुझा रम्या. येस, ऐ देऊन टाक. खाली जाऊन गाईछाप आणायची. गाईछाप, गाईछाप, विमल, मिसरी, तंबाखू. दहा राहू दे, दहा दहा बारा राहू दे. सही राहू दे जरा, गेम तर वाजव बॅकग्राऊंडचा. पुरी आणाय सांगितलं होतं, पुरी पुरी द्या इकडे. द्या द्या इकडे. ये ये, चल सय्यद ये. हो, बरोबर आहे का? टाळ्या वाजून नाही सांगितलं. आज आपल्या डॉक्टर साहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशी संकल्प करूया, हे शरीराला हानिकारक आहे. मी तुमचा भाऊ आहे म्हणून मी हक्कानं सांगतो तुम्हाला. त्यामुळं हे खाऊन आजारी पडण्यापेक्षा, स्वतःचं वाटोळ करून घेण्यापेक्षा आज वाढदिवसाच्या निमित्तानं संकल्प करूयात. पाच माणसांनी जरी सोडली ना तरी सुद्धा वाटेल काहीतरी मी जिंकल्यासारखं. आणि तुम्ही बी लय टाळ्या वाजवले शान असं दाखवू नका. तुम्ही बी मिस्त्री आणलेली होती. मिस्त्री कुठल्याही लहान मुलाची पॅन्ट काढून आणायची आहे.
धरा धरा याला, धरा याला, याला धरा याला.
कोणत्याही लहान मुलाची पॅन्ट काढून आणायची, पॅन्ट.
लगा, लगा, याला बोकळा केला का? याला बोकळा केला, याला बोकळा केला का? याला बोकळा केला का?
रेडी? हा. दूध सी सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद Nirma, washing powder Nirma, washing powder Nirma, washing powder Nirma.
जेंट्स पब्लिक मध्ये चष्मा आलेले आहे, चष्मा काढून आणायचा आहे. जेंट्स जेंट्स मधनं चष्मा, चष्मेच काढून ठेवले त्याच्या आईला. संपला. सहा सहा जणी झालेले आहेत. घाला बरं, कसं दिसतंय बघू. गोरे गोरे मुखडे पे काला काला चष्मा, तोहफा खुदा के रखने दूर है. चष्मा द्या आणि परत येऊन बसा. तुम्ही सगळ्या जणी जिंकला, अभिनंदन. हो गई काय मशहूर मेरे इश्क की कहानी हो गई. जो हमने न मानी हमने भी ठानी, कहाँ थी न देखो कहाँ चली आई. मस्तानी हा उतर बारे हुए राजा को राजा. हात दोन्ही हात वर करा प्रत्येक जण. ज्याला हात दिले तरी दोन्ही हात वर करा. सगळे सगळे दोन्ही हात वरती करा आणि परमेश्वराकडे प्रार्थना करा. आज आदरणीय सिंधुताई आणि आमचे मोहन बापू हलदर यांच्या माध्यमातून आदरणीय आमदार साहेबांचा वाढदिवस होत आहे. आमदार साहेबांना उदंड आयुष्य लाभो हे मागणं देवाकडे करा. अजून एक अजून एक मागणं देवाकडे करा माऊली, की आज शेतकरी कामगार पक्ष जिल्हा परिषद पंचायत समितीला जे जे उमेदवार उभा करतील त्यांना उदंड आशीर्वाद आणि तुमच्या आशीर्वादाला लाल बावट्याचा विजय व्हावा आणि सगळे उमेदवार निवडून यावे असं दोन्ही हात वर करून सांगा. अरे संसार संसार नसावा उभ्या कर आणि हाताला चटका मग मिळते भाकर, आणि हाताला चटका मग मिळते भाकर. धन्यवाद. आता अजून एक गोष्ट, पहिल्या क्रमांक.